नमस्कार मैत्रिणींनो, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण पुण्याकडची मस्त अशी बटाट्याची कालवण दाखवणार आहोत. त्याला गावठी भाषेत आमच्याकडे कोड्यास पण म्हणायचे पूर्वी जुनी पद्धतीमध्ये. तर हे हमखास गावी गेल्यानंतर खायला मिळायचं. आयत्या वेळेला कोणी आलं तरी पण आमच्याकडे हे असं कालवण नेहमी व्हायचं. तर मी आज गावठी पद्धतीचंच कालवण दाखवणार आहे. त्याला फार काही असं झंझट नाही, भाजणं बिजणं वगैरे असं काही नाही आहे. आणि साधी सोपी सिंपल अशी आपली बटाट्याचं कालवण होणार आहे. त्याला आमटी म्हणू शकता. तर हे कसं करायचं, ते इथे मी 2 बटाटे छान कापून धुवून घेतलेले आहे. जर बटाटे स्वच्छ असतील तर त्याच्या साली सगट आपण कापून घ्यायचं, साल पण तेवढीच महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर आपल्याला वाटणासाठी लागणार आहे. इथे मी शेंगदाणे थोडेसे भाजलेले आहेत, खोबरं आहे, इथे कच्चंच खोबरं घेतलंय, भाजलेलं नाहीये, थोडासा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. इथे लसूण घेतलेला आहे, इथे लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट मिरच्या असतील तर तिखट मिरच्या थोड्याशा तुम्ही घ्या, किंवा तिखट नसतील तुमच्याकडे ह्या मिरच्या तर थोड्याशा 2 हिरव्या मिरच्या घ्या, म्हणजे जरा तिखटपणा येईल. इथे हळद आहे, कोथिंबीर आहे. बघा याच्यात फार काही आपल्याला टोमॅटो कांदा वगैरे काहीच वापरायचं नाही. साधी सिंपल ही बटाट्याची कालवण म्हणा, आमटी म्हणा किंवा कोड्यास म्हणा, काही पण म्हणू शकता. या जुन्या भाषेमध्ये त्याला काय म्हणायचं की बटाट्याचं कोड्यास. काय केलंय तर बटाट्याचं कोड्यास, तर त्याला असं कोड्यास पण पूर्वीची लोकं म्हणायची. तर बघा कमी साहित्यात आपल्याला एवढंच वाटण करायचं आहे. आणि फोडणीसाठी आपल्याला एक वेगळी फोडणी करायची आहे. त्याच्यासाठी इथे मी कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे, थोडासा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. हे आपल्याला मिक्सरमधून जाडसर असं चालू बंद मिक्सर करून कुटून घ्यायचं आहे किंवा खलबत्त्यात कुटलं तरी चालेल. आता हे सगळं आपण वाटून घेऊया, मसाला मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा आपलं वाटण तयार झालेलं आहे मस्तपैकी. आणि इथे मी कोथिंबीर आणि लसूण आणि थोडं खोबरं ठेसून घेतलेलं आहे. आपल्याला कढीपत्ता लागेल फोडणीला आणि हिंग, जिरं, मोहरी लागेल आपल्याला फोडणीला. आणि आज तुमच्या लक्षात असं आलं असेल मी याच्यात कांदा टोमॅटो काही वापरलेला नाहीये आणि कुठलेही मसाले आपल्याला वापरायचे नाहीये, गरम मसाला नाही, कुठलाही मसाला आपल्याला याच्यात वापरायचा नाही. साधं सिंपल बटाट्याचं कालवण आपल्याला करायचं आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. आपण फोडणी देऊया. इथे प्रथम आपण थोडंसं जिरं घालूया, त्यानंतर आपण थोडीशी राई घालूया, त्याच्यानंतर थोडासा हिंग घालायचा आपल्याला. आणि हे जे आपण ठेसून घेतलेलं कोथिंबीर, लसूण आहे, खोबरं, ते नक्की तुम्ही फोडणीला याचा वापर करा, ते महत्त्वाचं आहे. त्याने चव छान येणार आहे आपल्याला आपल्या आमटीला. आणि इथे मी कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण घालायची आपल्याला. कुठलेही खडे मसाले आपण वापरणार नाहीये. हे जे लसूण आपण ठेचून घातला त्याची चव त्याच्यामध्ये छान उतरणार आहे. आता हे बटाटे थोडेसे याच्यात परतून घ्यायचे आपल्याला.
ही साधी सोपी आहे पण चवीला एकदम टेस्टी आहे. तुम्ही भाकरीबरोबर, नुसत्या भाताबरोबर पण खाऊ शकता हे कालवण. याच्यात आपण थोडंसं बटाट्याला आळणी लागू नये म्हणून थोडंसं आपण मीठ घालूया आणि नंतर मग आमटीला आपण मीठ घालूया. थोडंसं मी मीठ घातलं त्याच्यात. वाव, सुवास खूप सुंदर येतोय. तुम्ही ही लसणाची फोडणी नक्की घाला त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे त्या भाजीला खूप, आमटीला खूप छान टेस्ट येणार आहे. आणि बटाट्याच्या फोडी तुम्ही अशा मोठ्या मोठ्याच करायच्या, बारक्या फोडी अजिबात करायच्या नाहीयेत. आता आपण हे वाटण पण घालूया आपण वाटलेलं. तुम्हाला पातळ करायची तर पातळ करा, घट्ट करायची तर घट्ट पण करू शकता तुम्ही. पण आता इथे आपण कालवण म्हटलंय तर थोडं आपलं पातळसर असणार. बघा किती छान कलर आलाय. थोडीशी आपण हळद घालूया. बटाट्यांना काही फार वेळ लागणार नाही शिजायला. आता याच्यात आपल्याला बटाटे शिजण्या इतकं हवं तेवढं असं पातळ घट्ट करायचंय. आता ही छान आपण झाकून ठेवायची आहे. झाकून ठेवायची आणि बटाटे शिजले का नंतर चेक करायचे आपण, म्हणजे आपली आमटी तयार. आता हे आपण छान झाकून ठेवूया. एक 5 मिनिटं झाली, आपण जरा आमटी चेक करूया. हे फुल असं झाकण नाही ठेवायचं, नाही तर काय होईल माहिती आहे, उतू जाण्याची शक्यता आहे. जरा अर्धवटच ठेवायचं झाकण. आणि आता थोडंसं आपण मीठ घालून घेऊया, जितकं लागतंय तितकं. त्यावेळी ते जाडं मीठ वापरायचे, आता आपल्याकडे जाडं मीठ नाहीये तर आपण बारीक मीठ घालूया. आता परत आपण जरा झाकण ठेवूया. असं थोडीशी जागा ठेवायची, नाही तर ते असं वर यायची शक्यता आहे, म्हणून थोडीशी जागा ठेवायची. अजून आपण होऊन देऊया बटाटे शिजेपर्यंत. आता आपण झाकण काढून बघूया आपले बटाटे शिजलेत का. बघा याला कलर पण छान आलेला आहे. ही आमटी म्हणजे कोड्याचे दिसायला पिवळ्या कलरमध्येच असतं, लाल दिसत नाही जास्त. आणि याला फार अशी तरी वगैरे नाही आहेत. आपले बटाटे शिजलेत का बघूया. वाव, बटाटे एकदम मऊसूक शिजले तुम्ही बघा. आणि आता ही खायसाठी तयार आहे. आपण थोडीशी वरून कोथिंबीर घालूया.
आता आपण ही डिशमध्ये काढून घेऊया. आपली आमटी तयार आहे. बघा मंडळी, मी मस्तपैकी अशी बाऊलमध्ये बटाट्याची आमटी कोड्यास ओतलेला आहे आणि मस्त असं भाकरीबरोबर बाजरीची भाकरी करायची, मस्त असं चुरून बटाट्याचं कालवण खायचं आणि मस्त कांदा फोडायचा आणि मस्त असं खायचं. आणि बघा तुम्ही की अजिबात याच्यात आपण वेगळे कुठलेही मसाले, खडे मसाले वापरलेले नाही, कुठलेही मसाला घातलेला नाही आहे. त्यामुळे आणि ही आपली ओरिजिनल आपण पुण्याकडची ही बटाट्याची आमटी बनवलेली आहे. याला कोड्यास पण म्हणू शकतात, गावी याला कोड्यास म्हणतात, बटाट्याचं कोड्यास. तर ही अजिबात अशी म्हणजे तर्रीबाज नसते आणि ही खायला पण तेवढी टेस्ट असते. तुम्ही बघा आणि ही पिवळी दिसते बघा, पिवळ्या मसाल्याची, त्यामुळे ती पिवळे बटाट्याचं कालवण दिसते. तर याच्यामध्ये अजिबात तरी वगैरे काही नसतं. ही मस्त अशी वेगळ्या प्रकारचा मसाला मी वापरलेला आहे, म्हणजे मिरची, लाल मिरच्या वापरलेल्या आहेत, लसूण वापरलेला आहे, जिरं वापरलेलं आहे, कोथिंबीर आहे, थोडासा खोबऱ्याचा तुकडा, शेंगदाणे आहे. एवढ्याच साहित्यातून आपलं हे छान आपलं वाटप तयार होऊन आमटी तयार झालेली आहे. तर ही आमटी खूप चवीला छान लागते, तर तुम्ही नक्की करून बघा. वेगळ्या प्रकारची पुण्याची बटाट्याचं कोड्यास म्हणा, बटाट्याची आमटी म्हणा, नक्की करून बघा वेगळ्या पद्धतीत. फार झंझट नाही याच्यामध्ये, हे मसाले घाल ते मसाले घाल असं काही नाही आहे. साधी सिंपल पटकन होणारी, चवीला तितकीच भारी, अगदी तुम्ही भाताबरोबर पण नुसती खाऊ शकता. तर ही नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, snehalata's lifestyleवर जाऊन नक्की बेल बटन दाबा आणि आवडली की नाही ते मला नक्की सांगा. कसं वाटलं तुम्हाला बटाट्याचं कोड्यास म्हणा किंवा आमटी. बाय बाय, धन्यवाद.